मित्रांनो साडेतीन सांगायचे होते, बत्तीसशेला घेतले, सोळाशे रुपये कान या ठिकाणी माल पडलाय. माल चांगला बघा. सांगायचे होते सात हजारला जोडी म्हणजे साडेतीन हजार रुपये कान या ठिकाणी माल पडलाय. पिलो तुम्ही किती साडेतीनला घेतलेला?
पाच हजार. साडेतीन.
तर मित्रांनो तर बघा क्वालिटी पण माल आहे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती?
ये याची पंचवीसशे सांगायचे, ते बाराशे रुपयाला.
कितीला घेतलाय? बाराशेला. तर मित्र नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर बघा गावरान जातीमध्ये पिलं आहेत मित्रांनो. माल बघा, माल चांगला आहे, पिलो छान आहेत, क्वालिटी पण माल आहे मित्रांनो. काय कानाने दिलेले आहेत? काय कानाने दिलेत?
मालक मालक
तर माल मस्त आहे बघा. किती माल या, किती नग आहेत, काय कानाने घेतलेले आहेत?
सात आहे. ते नग बसले पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये नगाने. तर मित्रांनो ईदसाठी माल घेतलेला आहे, सात नग आहेत, पंधरा हजार रुपये कानाने घेतलेले बघा. पिलं चांगले आहेत, माल मस्त आहे. तर मित्रांनो बघा माल चांगला आहे, पाहण्याला एक माल होता, पिलं चांगलं आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
सुरुवातीला का साडेसात हजार रुपये सांगले होते.
कितीला खरेदी केली त्यांनी?
सव्वा सहाने.
सव्वा सहा. काय अडचण नाही बघा, माल चांगला घेतलाय, काय अडचण नाही. सव्वा सहाने खरेदी केले आणि सात हजार सांगायचे होते. पिलं चांगलं होते बघा, माल चांगला आहे.
मी कमी मागू दुसरा
पाच मेंढ्या आणलेले दादा विकायला, माल चांगला आहे बघा, काय अडचण नाही. नाशिक आणि ते काय किंमत सांगायची दादा?
सहा हजार सांगितले.
सहा हजार रुपये कानाचे. चाल देऊ का तुमचं, काय अडचण नाही.
द्यायचे नाही का? दाम बोलतो का या वरानी? नाही, या वरानी दाम बोलत असेल मग तुझ्या माल आहे, तुझ्या माल मालवर कमी मागू तू देणार नाही, तू बी जास्ती मागाल मी देणार नाही. काय बी या वरानी बोलत असेल ते बोल. पावणे चार हजार.
पावणे चारने मागून घेतले, काय अडचण नाही.
हा हे बच्चे चार हजार दिलो जर कोणी बी दिलं ना धनाचे मोल दिल असे तुला दुसऱ्या पेपरांचे दाम काढत बस.
माल चांगला आहे बघा, चार हजारने मागून घेतलेले. काय अपेक्षा तुला मग ना रे, काय अपेक्षा आहे?
साडेपाच.
साडेपाचशे. तर मित्रांनो काय अडचण नाही, चार हजारने लावून दिलं आणि टोटल माल टाकणार होते, पाच हजार म्हणतो दाम तो. पिलू चांगलेच बघा, काय अडचण नाही, माल चांगला.
दोन्ही
पंच्याहत्तर हजार सांगितलंय, पस्तीस हजारला मागितलंय दहाने.
तू वाटाव पडला मी तू बोलला मला काय राग आला का?
मग बरोबर आहे ना?
काय रे,
तुला लाज तरी वाटते का पस्तीस हजार मारताना?
लाज कशाला वाटणार?
मग असं मग बोकड्या त्यापेक्षा उत्साह आहे ना, बोकड्याला वर तर उभा राहू दे.
तोंड आहे ना ते मागाय व्यापार, तू बाजारात आलाय ना. अरे उच्चाला बाहेरच्याला मत, पण तू बाजारामध्ये कशाला आला?
मग बाजारात ती काय जाणलं नाही.
विकायला झाला ना व्यापारी, तो काय बी मागणार, तो दहा रुपयाला मागणार.
माल चांगला आहे, काय अडचण नाही, पिलं चांगलं आहे बघा.
तो
जोडीचं पस्तीस हजार.
तो काय बोलला? पंच्याहत्तर हजार. मला काय राग आला का?
तुम्ही यावर
व्यापारी मी दहा रुपयाला मागेल.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगतायत जोडीचे,
कारभारी राग नाही का व्यापारी
पंच्याहत्तर सांगायचे, पस्तीसला जोडी मागितले, काय अडचण नाही, माल चांगला आहे.
काय देऊन नाही दिला मला.
पिलं बी चांगलं आहे बघा, गावरान काठीवाडी मिक्स आहे मित्रांनो.
या कोण नाही जेवायचं तू एक निघून जा.
माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. तर दादाने sakri मार्केटमधून bokad घेतलेला आहे. माल बघा, माल चांगला आहे, पिलू छान आहे. इकडे बघ तर बघा क्वालिटी पण माल आहे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती?
ये याची पंचवीसशे सांगायचे, ते बाराशे रुपयाला.
कितीला घेतलाय? बाराशेला. तर मित्रांनो अडीच हजार सांगायचे होते, दादांनी बाराशेला खरेदी केलाय. पिलू चांगलं आहे बघा. तर दादांनी गावरान जातीमध्ये ईदसाठी bokad घेतलेला आहे बघा. शिंग बघा, एक नंबर माल आहे, क्वालिटी चांगली आहे मित्रांनो बोकडाची, लांबी रुंदी एक नंबर आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती? व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती?
व्यापारीने पंचवीस हजार वीस हजार.
तुम्ही कितीला घेतला? वीस हजाराला. तर मित्रांनो पंचवीस हजार सांगायची होती, दादांनी वीस हजारला खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू छान आहे. तर गावरान जातीमध्ये bokad घेतलेला आहे. माल बघा, माल चांगला आहे मित्रांनो, एक नंबर पिलू आहे, क्वालिटी पण माल आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती?
पाच हजार.
तुम्ही किती? साडेतीनला घेतलेला आहे.
साडेतीन.
तर मित्रांनो पाच हजार सांगायचे होते, साडेतीनला खरेदी केलेले. पिलू बघा, पिलू छान आहे मित्रांनो, मस्त पाळण्यालायक माल आहे. तर गावरान जातीमध्ये जोडी घेतले बघा, माल चांगला आहे, पळायला चाललेला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती जोडीची?
दहा हजार.
आणि तुम्ही कितीला घेतले? सात हजारला.
हा.
तर मित्रांनो दहा हजार सांगायचे होते, सात हजारला जोडी म्हणजे साडेतीन हजार रुपये कान या ठिकाणी माल पडला आहे. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. तर आजींनी sakri मार्केटमधून बघा जोडी घेतलेली आहे, माल चांगला आहे मित्रांनो, गावरान जातीमध्ये पिलं आहे. काय किंमत सांगितली होती आजी जोडीची व्यापाऱ्याने?
जोडीची साडेतीन हजार.
साडेतीन सांगायचे होते. कितीला घेतली तुम्ही?
बत्तीसशेला.
बत्तीसशेला घेतली. तर मित्रांनो साडेतीन सांगायचे होते, बत्तीसशेला घेतली, सोळाशे रुपये कान या ठिकाणी माल पडला आहे, माल चांगला बघा. तर दादांनी बघा माल घेतलाय, ईदसाठी माल घेतलेला आहे, ईदसाठी ना कुर्बानीसाठी माल चाललाय मित्रांनो. बघा बोर मध्ये क्रॉसिंगचा आहे, पिला चांगला आहे. त्याची काय किंमत सांगितलेली होती?
याची अठरा हजार मध्ये घेतला.
आणि एकवीस हजाराला.
हा घेतला एकवीस हजार रुपये मध्ये.
तर मित्रांनो हा एकवीस हजाराला घेतलाय आणि हा पिलू ईदसाठी अठरा हजाराला घेतलेला आहे. माल बघा, माल चांगला मित्रांनो, पिलू छान आहे. तर बघा सोजत क्रॉसिंग मधला पिलं मित्रांनो, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची?
तेरह पाँच सौ लिए, तेरह पाँच सौ में लिए.
कितने मिले बताने के बताने के क्या थे उसके?
बताने के उसके गन अठारह हजार.
अठरा हजार ते. तर मित्रांनो अठरा हजार सांगायचे होते, साडे तेराला खरेदी केली. पिलू चांगला आहे बघा, माल चांगला आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून दोन गेटे खरेदी केले. पिलं बघा, पिलं चांगले आहेत, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती कानाची?
पाच हजार.
पाच हजार रुपये कान सांगितलेले होते, पाच हजाराला दिली.
पाच हजाराला देवान गेलेत.
सांगायची किंमत काय होती का हो? कितीला बोललेले होते?
दोन साडेपाच सहा.
साडेपाच सहा सांगायचे होते, साडेपाच सहा सांगायचे होते, पाच ते दिलेत मित्रांनो. पिलं चांगले आहेत बघा, माल चांगला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.